नमस्कार आपण पाहतात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा लाज वाटत्या लोकांचा पाण्यासाठी फोन उचलय लाज वाटत्या लाज ह्या गावचा सरपंच असून बाहेर संडासला जातोय त्याच्या बाथरूम मध्ये वतायला पाणी नाही हगनदारी मुक्त गाव स्वच्छ भारत अभियान कुठे ठेवायचं आहे काय पेटवायचं आहे का असला अभियान जानेवारी महिन्यापासून लोकांसनी पाण्याची मागणी आहे इकडे पाणी सोडा म्हणून जानेवारीत पत्र दिलं जानेवारी गेला फेब्रुवारी गेला मार्च गेला एप्रिल गेला मे चालला चार दिवसात पाणी येराने दिला म्हणून सांगतात एक दिवस आठ लोकांसने पाणी सोडतोय ते पण पाच आणि दहा मिनिट लोकांचा पाण्यासाठी फोन आला तर फोन उचलाय सुद्धा लाच वाटत्या आज तर स्वयंपाकाला सुद्धा पाणी नाही आज सण आहे किती वेळा प्रशासनाला सांगायचं किती वेळा त्यांना फोन करायचा इकडं दहा किलोमीटर वर कॅनॉल रस्त्यावर पाणी आहे खाली इकडं पाणी आहे पाणी नाही फक्त हे रा काटावरच्या गावांनाच राजापूरला पाणी नाही ढवळीला नाही तुर्चीला नाही निमणीला नाही बेंद्रीला नाही शिरगाव कवटीला पाणी नाही अजिबात काय केलं येराकडच्या राकाटच्या गावाने लोकसभेचं मतदान झालं आता आता आमची गरज नाही तुम्हाला असंच आम्ही समजलं पाहिजे किती वेळा मागायचं त्यांना किती वेळा विनंती करायची लोकांचं पाण्यासाठी फोन उचलायला लाज वाटायला लागल्या लाज या हंड्रेड पॅन्टीन बनवायला वाटू का नाही आता तर वाटते की गावातनं फिरायची लाज वाटते लोक आणावच्या आता कापडच काढणार आहेत पाणी सोडलं पाहिजे हो पाणी सोडलं पाहिजे कधी सोडणार आहे पाणी तुम्ही एरियाला पाणी सोडा आमच्या गावातल्या द्राक्ष बागा छाटणी झाल्या वाळून चालल्या त्या लोकांसनी अक्षरशः संडासला पाणी नाही आता संडासला आमच्या तुरची गावात लोकांना पाणी नाही विनंती करतोय मी मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा देवेंद्र फडणवीस साहेब मी आता तुम्हालाच विनंती करतो की तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही प्रशासनाला सूचना द्या आणि येणा नदीला लवकरात लवकर पाणी सोडा लवकरात लवकर पाहिजे सोडा ही आता मी तुम्हालाच विनंती करतोय तुरचीगावचा सरपंच विकास डावरे धन्यवाद preview preview, preview.